वय वर्ष 80, गेली 60 वर्षे भजनाच्या माध्यमातून समाजाची आणि रंगदेवतेची सेवा. संपूर्ण पंचक्रोशीमध्ये दादाबुवा अशी ख्याती असलेले मुंबईतील प्रसिद्ध बुवा, कैलासवासी श्री परशुराम मोर्ये यांचे शिष्य श्री रघुनाथ मुकुंद मुंज उर्फ दादाबुवा हे गेली 60 वर्षे जय हनुमान प्रसादिक भजन मंडळ आमरड बाजार या मंडळाच्या माध्यमातून भजन सेवा करत आहेत. ज्येष्ठ आणि नामांकित भजनी बुवा म्हणून पंचक्रोशीमध्ये सुप्रसिद्ध आहेत. काळी पासमध्ये गायन, सुमधुर आणि गोड आवाज, लहान थोर सर्वांच्याच तोंडपाठ असलेली अशी छान भजनांची गाणी आणि गाण्यांच्या वेगवेगळ्या शैलीमुळे श्री दादाबुवा यांना भजन क्षेत्रामध्ये अतिशय आदराचं स्थान आहे. आज 80 वर्ष वय असले तरीही भजनावर प्रचंड प्रेम आणि आवड असल्याने गणेश चतुर्थीमध्ये रात्री कितीही जागरण झाले तरी ते भजनासाठी उपस्थित असतात. नवीन बुवांना पण प्रोत्साहित करण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. दादाबुवा गात असलेली विशिष्ट चालीची भजने, अभंग, गजर, गवळण, भारूड, कवाली, भैरवी या गाण्यांची क्रेज लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांमध्ये आहे. सर्वच वयाच्या मंडळींना भजनाची गोडी लावणारे असे श्री रघुनाथ मुकुंद मुंज उर्फ दादाबुवा हे आजही तितक्याच ताकदीने आणि आवडीने भजन सेवा करत आहेत. ही सगळी पुण्याई आपल्या वाडवडिलांची असल्याचे ते सांगतात आणि ग्रामदैवता आई भगवती देवी आणि मारुतीरायाच्या आशीर्वादामुळे तसेच आत्तापर्यंत त्यांना साथ देणाऱ्या सर्व मंडळींमुळे ही सेवा करू शकलो अशी त्यांची भावना आहे. आणि यापुढेही अशीच भजनाच्या व इतर माध्यमातून समाजाची सेवा करत राहू अशी भावना ते नेहमी व्यक्त करत असतात. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.
घेऊन हाती जाऊ चला हो पंढरीला. विटेवरी हो उभा विठोबाच्या दर्शनाला. विटेवरी हो उभा विठोबाच्या दर्शनाला. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. या संतांचे स्मरण करोनी मुखी घेऊया राम नाम. या संतांचे स्मरण करोनी मुखी घेऊया राम नाम. GOD God, God म्हणजे देव. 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 नाव म्हणजे आता, नाव म्हणजे आता. नाव म्हणजे आता, नाव म्हणजे आता. पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव. श्री पंढरीनाथ बजरंग गणपती बाप्पा. विठ्ठल माझा विठेवर भक्ताच्या तो सर्वेश्वर. त्या विठ्ठलाला, त्या विठ्ठलाला, त्या विठ्ठलाला पाहू चला पंढरीला, जाऊ चला विठोबाला पाहू चला पाहू पंढरीला जाऊ चला विठोबाला पाहू चला. हे आपण
कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता. रघुनायका मागणे हेची आता. रघुनायका मागणे आता. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुकाराम.